तर बघू शकता मित्रांनो, ही हाटिया लोकमान्य टिळकपर्यंतच आहे, पण आपल्याला जायचं आहे दादर, त्यामुळे आपण ह्या गाडीने प्रवास नाही करू शकत. झाला शेवटी मित्रांनो, गेलं नाशिक रोड. आता काय माहिती मित्रांनो किती दिवसांनी येतो. जय शिवराय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हे आता किती डेव्हलप झालं आपलं नाशिक रोड स्टेशन. आणि इकडे एक तिकीट काउंटर आहे आणि इथून आता आपण एंटर करतोय. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आपण चाललो आहोत पुन्हा वे टू मुंबई. आजचा जो आपला प्रवास असणार आहे मुंबईचा, नाशिक टू मुंबईचा प्रवास आहे. बघूया काय कसं होतं, सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये समजतीलच. आणि ब्लॉग आपला बघत राहा. ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता बघूया आज पण आपले काही गाडीचं तिकीट बुक नाही, बघूया काय कसं होत आहे. आज आपल्याबरोबर आपल्या प्रवासात आहेत आपले मम्मी पप्पा आणि आपले मित्र आहे अशोक म्हणून, ज्याला तुम्ही बाकीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. अशोक सुद्धा आहे आज आपल्याबरोबर. तो प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती का तीन वरती उभा आहे. तर जाऊया आणि ब्लॉग बघत राहा, पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो, ही हाटिया लोकमान्य टिळकपर्यंतच आहे, पण आपल्याला जायचं आहे दादर, त्यामुळे आपण ह्या गाडीने प्रवास नाही करू शकत. बघूया आता हिच्यानंतर जनशताब्दी येणार आहे, तिला आपल्याला प्रवास करावा लागेल. आता माझ्या मते तिकडे काहीतरी कार्यक्रम आहे, कोणतरी चीफ गेस्ट येणार आहे वाटतं, त्यामुळे प्लॅटफॉर्म नंबर चार पूर्ण सजवला आहे, बघू शकता. आता मित्रांनो कोणता तरी कार्यक्रम आहे अमृत महोत्सवचा, त्या कार्यक्रमासाठी सर्व काही अरेंजमेंट आहे.
Maharashtra Terminus Janshatabdi Express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक थ्री.
पूर्ण प्लॅटफॉर्म आपल्या तिरंगाच्या झेंड्याने सजवला, बघू शकता तुम्ही.
कृपया लक्ष द्या. एक दोन शून्य सात दोन जालना मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे.
कोणती तरी न्यू ट्रेन येणार आहे किंवा काही जण सांगतात की वंदे भारत जी आपली ट्रेन आहे ती येणार आहे वाटतं या प्लॅटफॉर्मवर, त्यामुळे सजावट केली आहे. आणि फर्स्ट टाईम असणार आहे असं काहीतरी समथिंग आहे की हॉल्ट आहे याचा, बघू शकता तिथे बॅनर पण लावला आहे तिकडे, अमृत भारत ट्रेन.
कृपया ध्यान दीजिए. एक दो शून्य सात दो जालना मुंबई छत्रपती सात दो जालना मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक तीन.
बघू शकता मित्रांनो, आपला मित्र अशोक सुद्धा आला आहे नाशिक रोड स्टेशनला आणि आता आम्ही चौघ जण मुंबईचा प्रवास करणार आहोत एकत्र. बघूया काय कसा प्रवास होतोय, तर बघत राहा.
May I have your attention please? One two Zero seven two Jalna Mumbai Chhatrapati.
हम्म. अशा प्रकारे अशोकचा आमचा आज प्रवास स्टार्ट झालाय.
हो, चालू झाला आता नाशिक रोड.
दरवाजामध्ये बसून
चलो चलो आता.
दरवाजामध्ये बसून प्रवास स्टार्ट. काय करता, तिकीट बुक नसल्या ना मित्रांनो हा शॉर्ट आहे.
काय?
तर अशा प्रकारे आपली गाडी चालू झाली आहे नाशिक रोडवरून.
अरे माझा फोटो घे ना भाऊ.
आणि बघा आपला प्रवासातला आज जोडीदार अशोक सुद्धा आहे.
सिन्नरवरून प्रियाच्यासाठी इथपर्यंत आलोय. तर काय
हो बरोबर. बघ आपला नाशिक रोडला घ्यायला लागेल ना भाई. हो काका हो.
हो
झाला शेवटी मित्रांनो, गेलं नाशिक रोड. आता काय माहिती मित्रांनो किती दिवसांनी येतो.
काय मेसेज नाही. मोबाईल चार्जिंग नाही
बघू शकता मित्रांनो शेवटी कुठेतरी सेट होऊन घेतलाय आता, कारण की उभं राहून तर अडीच तीन तास निघणार नाही, त्याच्यापेक्षा जरा बसून घेतलं, कारण की बसून तरी एकदा प्रवास होईल, कारण की तिकडे जाऊन आम्हाला काम करायचं. हा
लय काम करा.
बिचारा अशोक कुडून कुडून वन वन करत आलाय. अशोक गाव कोणतं तुमचं?
वडगाव सिन्नर.
हा वडगाव सिन्नरचा आहे अशोक. असा आता बघूया आणि इथे कामं चालू आहे, दाखवतो तुम्हाला.
लोक बाकीचे हार्ड काम करतात.
हा तर बघूया आता.
ते असं शिक्षण नाही केलं असे काम करावं लागतं.
हा बघितलं मित्रांनो, शिक्षणाची गरज आपण ते आपण याच्यातून बघू शकतो किती गरज आहे शिक्षणाची.
तर मी सांगितलं शिक्षण करा आणि चांगल्या कामाला लागा आणि पगार घ्या.
हो म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं, ऐका लक्षात ठेवा मित्रांनो, सावलीतले कामं, सावलीतले कामं शिका.
अठ्ठा आठ अठ्ठावन्न वर्षाला
बघू शकता अशा प्रकारे लहवीट स्टेशन आलंय, लहावीट सॉरी.
आणि आता
हा तर बघू शकता
रेकॉर्डिंग आहे खतरनाक आहे.
हा कसं म्हणजे हा झूम बिम करू शकतो रे डायरेक्ट आपण. हा तर मित्रांनो विदाऊट बुकिंग प्रवास करणं आता सहसा खूप डिफिकल्ट होत चाललंय. दिवसेंदिवस जो प्रवास आहे खूप हार्ड होत चाललाय, कारण की जर तिकीट बुक नाही केलं तर मग जागा भेटणं खूप मुश्किल आहे. नाहीतर मग टी सीला पन्नास शंभर रुपये देऊन जर भेटली तर जागा भेटते. आणि ती सिस्टम मित्रांनो आता काही जास्त चालत नाही, आता ते पण थोडंफार बंदच होत आलंय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
त्यामुळे जागेचा खूप लोचा होतो. त्यामुळे जर बुकिंग तिकीट भेटत असेल तरच माझ्यामते तरी ट्रॅव्हल करावं, नाहीतर मग जर पुढच्या दिवसाचा भेटत असेल तर नेक्स्ट डे तुम्ही ट्राय करू शकता. बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपण आता इगतपुरीपर्यंत तर आलोय. आणि आता अशा प्रकारे मित्रांनो अशोकने जागा बळकावली एकाची.
रिझर्वेशन केलं होतं मी.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
मला जागा भेटलेली आहे. हा. तर खूप छान आहे. बघूया आता अशीच जागा अशोकला भेटू हो पुढे, पण तो कोणी येऊ नये
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
नाहीतर मग बिचारा अशोकची सुद्धा जागा जाईल. पण ठीक आहे, काय नाही. आता गाडी कुठे आली अशोक?
आता आली इगतपुरीला.
हा, इगतपुरीला गाडी आली आणि आता आम्ही वाट बघतोय जरा. इगतपुरीहून दहा पंधरा मिनिटात हॉल्ट झाल्यानंतर पुन्हा आपल्या प्रवासाला लागेल गाडी. बघूया. आणि आजूबाजूला सगळेजण आता काही ना काही खायला प्यायला प्रवासामध्ये घेतात. अशा प्रकारे आपली गाडी इगतपुरीवर निघाली आहे मित्र. तर हे काकांना उतरायचं बघा.
चालेल ना का? अच्छा, ट्रेनिंग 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 ट्रेनिंग. मी काय बोलतो, ते कॅन्सल करून टाकतो आज तिकीट.
त्या काकाची उतरायची स्पीड स्टाईल बघा.
हा, नाही, मी करतो आज. हा, तिकीट कॅन्सल करून टाकतो. आता कल्याणला निघलोय मी.
सांभाळून.
क्यों हिला डाला ना?
सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. तर कशा प्रकारे हे कामं करतात आणि यांच्यामुळे मित्रांनो जी आपली ही रेल्वे आहे ती निरंतर धावू शकते. हो हो, क्लिअरिटी मस्त आहे रे याची. तर त्याच्यामुळे आहे ना, तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला ती जी लाईन दिसते ते जो पोलची, ती आहे अप आणि आता आपण जी चाललो आहे ती आहे डाऊन लाईन.
आम का पेड़.
हो, आणि अशा प्रकारे बोगदा लागला, बोगदा आणि संपला बोगदा.
ह्या जर ब्रिजवरून तुला सांगतो अशोक, मस्तपैकी गाडी जर जाताना दिसली ना, एक नंबर व्हिडिओ बनेल. तिकडून गाडी येते, आपण कॅप्चर करतोय. फुल ब्रिटिश काळातला अजूनही तसाचा तसा आहे.
हा डलहौसीने बनवलाय.
हा, त्याला उशीर बनवलाय. थांब, अशोक सर काय बोलताय, कोणी बनवलाय?
अरे पहिले रेल्वे तिनेच चालू केली ना अठराशे अठराशे त्रेपन्न ला मुंबई ते ठाणे.
ते बोले ए अशोक. अजून एक बोगदा आणि हा टू वे बोगदा आहे. वन अप अपची लाईन आणि एक डाऊनची लाईन. तो हात करतोय पाहिजे तो.
मला पाहिजे सुगडी पाहिजे सुगडी.
हात करीत आहे, आपण हात करायचा. बरं बरं का
काय मध्ये ओरडायचं आता ते.
मजा येते. बघू शकता, जेव्हा इंग्रज काळामध्ये मित्रांनो ब्रेक एवढे सक्षम नव्हते तेव्हा मित्रांनो ही सिस्टम वापरली जायची. जेव्हाही कोणत्या गाडीचा ब्रेक फेल व्हायचा त्याला त्या गाडीला ह्या ट्रॅकवर टाकायचे पहिले वरच्या, जेणेकरून त्या गाडीचा काही अपघात होऊ नये. कारण की हायड्रोलिक ब्रेक तेव्हा एवढे सक्षम नव्हते की यूज होते. आणि जेव्हाही अशी घाटाला गाडीचे ब्रेक फेल व्हायचे त्या टायमाला ते गाडीला त्या सिग त्या त्या रुळावर टाकायचे.
काढ ना.
अशा प्रकारे मित्रांनो आपण कसाऱ्याला पोचलो आहोत. हा हा तर मित्रांनो अशा प्रकारे आपली गाडी आता कसारा रेल्वे स्टेशनला आली आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही नेहमी असं एक्सप्रेसने जर प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी मी एक ॲप सांगतो, तो ॲप तुम्हाला खूप मदत करेल प्रवासामध्ये. तर बघू शकता, दाखवतो मी तुम्हाला आता. तर बघू शकता वेअर is my train नावाचा हा ॲप आहे. हे कोणतंही मित्रांनो प्रमोशन नाही आहे, हे फक्त मी तुम्हाला सांगतोय कारण की तुमचा प्रवाससुद्धा सुखकर व्हावा. तर बघू शकता वेअर is my train नावाचा हा ॲप आहे. हा यूज करून तुम्ही तुमचा जो प्रवास आहे तो सुखकर करू शकता. इथे तुम्हाला तुमच्या गाडीची लाईव्ह लोकेशन काय आहे ते कळू शकतं. फक्त तुम्हाला जो तुमचा पी एन आर नंबर आहे गाडीचा तो लागतो. जसं की मित्रांनो इथे बघू शकता बारा शून्य बहात्तर हा नंबरवरती तुम्ही तुमची गाडीची आता बघू शकता ही गाडीची आपली लाईव्ह लोकेशन डायरेक्ट समजते. तर याच्यावरून तुम्हाला तुमची गाडी कुठे आहे आता सर्व काही तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानुसार तुमचा प्रवास तुम्ही करू शकता. जसं की जर तुम्हाला लेट निघायचं आहे तर याच्यावर जर गाडी लेट असेल तर तुम्ही सुद्धा लेट निघू शकता. आता बघा तर तिथून तुम्ही डायरेक्ट तिकीटसुद्धा बुक करू शकता आणि तुमची कोणती ट्रेन आहे ती प्रवास कुठून कुठपर्यंत ते सुद्धा फाइंड करू शकता की त्या प्रवासादरम्यान कोणकोणत्या गाड्या आहेत त्या सुद्धा. तर खूप सोयीस्कर ॲप आहे आणि प्रवासामध्ये खूप मदत होते या ॲपची.
लोकल पण होते का माहिती? लोकल पण दाखवतो.
नाही लोकल सोडून हा मित्रांनो, एक्सप्रेस ज्या गाड्या आहेत गावाकडे जाणाऱ्या हां त्यांच्यासाठी खूप गरजेचा ॲप आहे आणि खूप मदत होते प्रवासात. माझ्यामुळे जर कोणाचा जर प्रवास सुखकर होत असेल किंवा थोडीफार त्याला मदत होत असेल तर मी नक्की माझ्याकडून ट्राय करतो की त्याला माझ्याकडून थोडीफार मदत व्हावी. आणि मित्रांनो ही सूचना जनहित में जारी आहे. बघू शकता मित्रांनो हा आहे माहुली किल्ला आणि इथे मित्रांनो तीन किल्ले आहेत, माहुली नंतर पारसगड आणि माझ्यामध्ये एक असे तीन गड आहेत. आता आठवत नाही मला पण मी गेलो होतो या गडांना आणि तेव्हा मी काय ब्लॉग बनवत नव्हतो. एकूण तीन गड बनवले. जेव्हा मित्रांनो महाराजांनी जो तो तुम्हाला माहिती आहे तह झालेला तेवीस का एकवीस किल्ल्यांचा, त्या तहामध्ये जे तीन किल्ले होते ते हे तीन किल्ले महाराजांनी एकच किल्ला होता पण याचे तीन भाग करून जसे की तीन किल्ले आहेत असे दिले होते. अशा प्रकारे आपली गाडी मित्रांनो कल्याण जंक्शनला आली आहे, बघू शकता. पहिले तर पाच दहा मिनटं खूप टाइम थांबलो आपण की सिग्नल, कारण की प्लॅटफॉर्म खाली नसेल कोणता. माझ्यामध्ये पाच नंबरला लागते गाडी आता, बघूया काय होतंय ते. अरे काय हा इकडेच लागली.
तुम्ही कंटिन्यू करा पुढे.
अशा प्रकारे मित्रांनो आपली गाडी ठाण्यावरून निघाली आता आणि आता जेमतेम दादरसाठी वीस पंधरा मिनिटाचा प्रवास आहे आणि तो झाला की मग आपण आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचून जाऊ. तिथून मग आपल्याला वेस्टर्न लाईन पकडून आपलं गोरेगाव स्टेशनला जायचं आहे. कुर्ला कुर्ला आणि बघू शकता मित्रांनो कुर्ल्याला केवढी मोठी गर्दी आहे. अक्षरशः कुर्ला स्टेशनला उभं राहायला लोकांना जागा नाही.
बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली गाडी शेवटी दादर स्टेशनला आली. हो, दादर टर्मिनल.
Jalna
हां, तर मित्रांनो दादरला उतरल्यानंतर खूप सामान होतं आपल्याकडे आणि गर्दी खूप असल्यामुळे आपण जास्त काही शूट करू शकलो नाही त्यानंतर. तर तर गाडीतून उतरल्यावर आपण डायरेक्टच मग आपली वेस्टर्नची लाईन गोरेगाव गाडी पकडून घरी आलो, त्यामुळे जास्त काही शूट नाही केलं. तर मित्रांनो जर तुम्हाला आपला विलेज टू मुंबई म्हणजेच Nashik to Mumbai travel vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि जर मित्रांनो तुम्हाला ह्या ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये ते, ते आपण जे ट्रॅव्हल करतो त्याच्या संदर्भात अजून काही माहिती हवी असेल तर सांगत जा, कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय हवं नाही ते, तर आम्ही ते देण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.